अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, चातुर्मास सुरू झालेला आहे. आपल्या घरामध्ये धन प्राप्तीसाठी भगवान विष्णूची ही प्रभावी सेवा करायची आहे. आता चातुर्मास कधीपासून सुरू झालेला आहे म्हणजे देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासनं चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. त्या दिवशीपासनं भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात अशी मान्यता आहे. आणि मग देवशयनी एकादशीपासून तर देव उठणी एकादशीपर्यंत म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान विष्णू ह्या निद्रा अवस्थेमध्ये असतात, म्हणजे ते विश्राम करत असतात आणि ह्या सृष्टीचं संचार हे भगवान शिव करत असतात. म्हणून भगवान ह्या श्रावण मासामध्ये भगवान शिवाची जास्तीत जास्त पूजा केली जाते. आणि ह्या चातुर्मास व्रत कोणी काही आपल्या आपल्या यथाशक्ती नियम पाळून, कोणी मंत्र जप करून किंवा कोणी पारायण करून, कोणी साधना करून व्रत हे 4 महिने व्रत करत असतात. तर कोणी एक टाईम जेवून हे चातुर्मास म्हणजे 4 महिन्याचे चातुर्मास म्हणजे 4 महिने, 4 महिने पालन करत असतात, भगवान विष्णूची सेवा करत असतात. आता आपल्याला व्रत करण्यासाठी उपवास करावा लागतं, तर ते जर जमत नसेल, काही पारायण करायला आपल्याला जमत नसेल, श्री भागवत पारायण करायला जमत नसेल, तर आपण साध्या सोपी सेवा करूनसुद्धा भगवान विष्णूची कृपा आपण प्राप्त करू शकतो. असं नाही की आपल्याला पारायण केलं तरच भगवान श्रीहरी प्रसन्न होतात. भगवान श्रीहरी भावायचं भुकेले असतात, त्यांच्यावरती आपल्याला श्रद्धा हा असणं खूप गरजेचं असते. तुम्ही 4 तासाची सेवा करा किंवा तुम्ही 10 मिनिटाची सेवा करा, त्याच्यामध्ये तुम्ही 10 मिनिटामध्येच फक्त समर्पित भावाने जर आपण सेवा केली तर ती 10 मिनिटाची सेवासुद्धा फलित होते. आणि आपण 4 तास बसून राहिलो, आपल्या मनामध्ये भावच नाही, तरीही ते 4 तासाची सेवा करूनसुद्धा आपल्याला ती सेवा फलित होत नाही, ते भगवान विष्णूपर्यंत भगवंतापर्यंत ती सेवा पोहोचत नाही. तर भगवान कुठं आहे तर आपल्या हृदयामध्ये वसलेला आहे, आपल्या हृदयामध्ये त्यांचं वास आहे. ही भावना ठेवून समोर भगवंताची फोटो वगैरे ठेवून ही सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या घरामध्ये बघा, जसं मी फोटोमध्ये दिलेलं आहे तसंच एक फोटो या चातुर्मासामध्ये दररोज या फोटोची पूजा करायची असते. जसं भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये आहेत, माता लक्ष्मी भगवान विष्णूची पाय चेपत आहे, असा फोटो आपल्या घरामध्ये एक असायला हवा. ह्याची पूजा आपल्याला दररोज करायची आहे. पंचोपचार पूजा करून धूपदीप ओवाळायचा आहे.
आणि भगवान विष्णूचे कोणते काही मंत्र तुम्हाला येईना, जसं भगवान विष्णू गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ह्या मंत्राचं तुम्ही 108 वेळा म्हणजे एक माळ करू शकता. 108 वेळा म्हणजे एक माळ करू शकता. नाहीतर 108 एक माळ करायला जमत नसेल तर 16 वेळेस तर आवर्जून ह्या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम नारायण इद्मे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा विष्णू गायत्री मंत्र आहे. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र आहे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा 16 16 विष्णू गायत्री आणि लक्ष्मी गायत्री आपल्याला 16 16 वेळेस हा मंत्र जप करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही एक माळ जरूर करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा, कोणत्याही वेळेमध्ये हा मंत्र तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूला अतिप्रिय सेवा कोणती आहे म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे ह्या विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये 1000 नावं भगवान विष्णूची आहेत आणि ह्या एवढं सिद्ध स्तोत्र आहे. हा आहे संस्कृतमध्ये. तुम्हाला येत असेल तर आवर्जून ह्या चातुर्मासामध्ये तर आवर्जून एकदा तरी ह्या विष्णुशास्त्राचं वाचन आपल्याला आवर्जून करायचं आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी आपल्या वेळेतच, असं नाही बंधनकारक नाही, ह्या वेळेतच करायचं आहे. शक्य असेल तर आपण सकाळी लवकर 7 वाजता ह्या स्तोत्राचं वाचन केलं म्हणजे सूर्य उदय जेव्हा होतं त्यावेळेस केलं तर अतिउत्तम. जर जमत नसेल तर संध्याकाळी आपण प्रदोष वेळेमध्ये ह्या स्तोत्राचं आपल्याला वाचन करायचं आहे. आता खूप लोकांना ही अडचण येत आहे की विष्णू सहस्त्रनाम वाचायला खूप अवघड जातं. अशा वेळेस काय करावं तर आपल्याला काय करायचं आहे, यूट्यूबला विष्णू सहस्त्रनाम लावून घ्यायचं आहे आणि जशी स्पीड आपल्याला ठेवायची आहे तशी ठेवून आपल्याला समोर पुस्तक घ्यायचं आहे आणि त्या यूट्यूबबरोबर आपल्याला ते स्मरण करायचं आहे, वाचायचं आहे. म्हणजे जसं शब्द आपल्याला त्या यूट्यूबबरोबर वाचता येईल तसं पाहून आपण वाचून ते मन लावून श्रवण करायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपल्याला विष्णुशास्त्र वाचण्याचं सुद्धा फळ भेटतं. वाचण्याला एवढंच फळ भेटतं तर श्रवण करण्याला सुद्धा फळ आहे. तर आपल्याला येतच नसेल तर आपण हे उपायानं विष्णुशास्त्राचं आपण वाचन करू शकता, सकाळी संध्याकाळी किंवा एक वेळेस केला तरी पण चालेल. विष्णुशास्त्र वाचन केल्याने भगवान विष्णू अतिप्रिय होतात. म्हणजे 1000 नावं आपण घेत असतो. एकदा एक विष्णुशास्त्र वाचला तर एक दिवसामध्ये 1000 नावं आपल्या तोंडातून उच्चारले जातात. आणि दररोज असं जर आपण वाचन केले तर ह्या चातुर्मासामध्ये, ह्या 4 महिन्यामध्ये जवळपास 120 किंवा 110 दिवस असतात. तर 120 110 दिवस दररोज आपण ह्या स्तोत्राचं वाचन केले तर किती नावं स्मरण आपल्या तोंडातून होत असतात बघा. लाखो करोडो नावा जप आपल्याकडनं होतं आणि त्याचं पुण्य एक अलगच असतं आणि त्याची एक एनर्जी, ऊर्जा एक अलगच असते. आणि जर आपण काही कामनेनं धरून भगवान विष्णूला हे विनंती करून, संकल्प करून हा विष्णुशास्त्राचं जर वाचन केला तर भगवान विष्णू कृपेने आपलं सगळं काही मनासारखं घडतं, इच्छा पूर्ण होतात आणि नशिबामध्ये नाही ते होतं. भगवान विष्णू ह्या सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत, म्हणजे सृष्टीचे सांभाळ करणारे आहेत. ह्या सृष्टीला चालवणारे हे भगवान विष्णू आहेत. ब्रह्म, विष्णू, महेश ह्या तिन्ही देवतांनी तीन कार्य अलग आहे. ब्रह्मदेवता हे जन्म देऊन नशीब लिहिलं जातं आणि भगवान विष्णू हे सृष्टीमध्ये जे जन्म झाल्यावर सांभाळ करतात आणि भगवान शिव हे आपण मेल्यानंतर आपल्या आत्म्याचं ते विल्हेवाट लावत असतात. अशा प्रकारे ह्या तिन्ही देवताचं तीन अलग अलग कार्य आहे. म्हणून भगवान विष्णू हे आपले सांभाळ करत असतात. म्हणून आपण भगवान विष्णूची ह्या चातुर्मासामध्ये तर आवर्जून विष्णुशास्त्राचं वाचन करायचं आहे. त्याचबरोबर आता समजा काही कारणाने विष्णुशास्त्र जर वाचणं शक्य नसेल तर व्यंकटेश्वर स्तोत्र, व्यंकटेश्वर स्तोत्र हा संस्कृतमध्ये आहे आणि मराठीमध्ये पण आहे. मराठीमध्ये 108 ओव्यांचा आहे आणि संस्कृतमध्ये हे 10 ओव्यांचं आहे. संस्कृतमध्ये हे छोटं आहे, तुम्ही वाचत असाल तर तुम्हाला खूप सोपं जाईल आणि 1-2 मिनटामध्ये हा वाचन होतं. आणि व्यंकटेश्वर स्तोत्र हे मराठीमधलं आपल्याला 10 मिनटं लागतात आणि संस्कृतमधलं व्यंकटेश्वर स्तोत्र 2 मिनटं लागत असते, तर मराठीमधून वाचण्यासाठी आपल्याला 10 मिनटं लागत असतात. सोपं जे तुम्हाला वाचायला जाईल ते विष्णू व्यंकटेश्वर स्तोत्राचं तुम्ही वाचन करू शकता ह्या चातुर्मासामध्ये. ह्या चातुर्मासामध्ये व्यंकटेश्वर स्तोत्र तेवढंच प्रभावशाली आहे. जर आपली काही मनोकामना आपल्या मनामध्ये धरून जर आपण व्यंकटेश्वर स्तोत्राचं वाचन केले तर भगवान व्यंकटेश्वर साक्षात दर्शन देत असतात आणि आपल्या सगळ्या काही कामना पूर्ण होते असं त्या स्तोत्रामध्ये मराठीतून जे स्तोत्र आहे व्यंकटेश्वर स्तोत्र त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की साक्षात भगवान विष्णू आपली मनोकामना पूर्ण करतात आणि त्यांचं साक्षात दर्शन होतं अशी त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तर ह्या व्यंकटेश्वर स्तोत्रसुद्धा ह्या चातुर्मासामध्ये आपल्याला पाठ केल्याने तेवढंच पुण्य प्राप्त होणार आहे.